हाय सर्वांना, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आमच्या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे मी आणि माझी सासूबाई. आवाजावरनं समजत असेल की आज आवाज सायलेंट आहे, शांत आहे, म्हणजेच थोडंसं नर्वसनेस. आज माहेरातला शेवटचा दिवस, घरी जायचं आहे आज. ॲक्च्युली कालच जाणार होते, पण कालच्या आईची तब्येत खूप बिघडली होती. म्हणजे एकदम तिला अशी थंडी वगैरे वाजून आली आणि डॉक्टरकडे पण नेलं होतं, म्हणून एक दिवस थांबून घेतलं. म्हटले तेवढंच थोडंसं तिला आराम पडेल, तर त्याच्यासाठी आज ती ठीक आहे. तसं आई म्हटल्या होत्या की बरं नसेल आईला तर थांब म्हणून. तसं फोन करून मला त्या की आहे मी तर वौसा पूजण्यासाठी, पण आज आई म्हटले की नाही ठीक आहे, बरं वाटतंय मला तर. आणि सणाच्या दिवशी चांगलंसुद्धा वाटत नाही की थांबण्यासाठी, तर तिकडेच जायचं आहे म्हणून आता आवरायची तयारी. येताना जेवढा उत्साह असतो तेवढाच जातानासुद्धा मनामध्ये एक नर्वसनेस असते.
इथे आईचं चाललं होतं आरवीला भरवण्याचं काम. तिचं नेहमीप्रमाणे इकडे आल्यानंतर सर्वात जास्त टाईम आरवीचा आईसोबतच जातो. त्यानंतर गेल्यानंतर आईला खूप असं भरून आल्यासारखं होतं, कारण ती म्हणते जेव्हा बाहेरून येते तेव्हा असं मला लक्षात येतं की अरे आरवीला खायला घालायचं आहे. आपण असं म्हणतो की आपल्याला बिचकल्यासारखं वाटतं, तर तसं ते इथे ती जेवायला वगैरे घालत आहे. घरी गेल्यानंतर ही सर्व कामं माझी मलाच करावी लागतात, कारण ती आमच्या आईंना ऐकत नाही, तर त्याच्यामुळे आईला समजून तिला कसं तरी घालत असते.
आईचं झाले खाऊन, आरवीचं झालेलं आहे खाऊन. इथे चाललंय हिचं फाटी फोडण्याचं काम बंबासाठी. तिच्या हाताला लागेल. नाश्ता केला तू?
केला.
काय केलं नाश्त्याला?
शेंगा वांग्याची भाजी केली.
एवढं सकाळी सकाळी?
मग आता तू गेल्यावरती नंतर मग दुपारून गेली असते ना, म्हणून आता बनवली.
मला आवडते शेंगा वांग्याची भाजी आणि स्पेशली आईने केलेली आहे ना, त्याच्यामुळे.
हात घालून जा ना तिकडं.
आईला माहीत आहे मला शेंगा वांग्याची ती मिक्स भाजी असते, ती आवडते, त्याच्यामुळे तिने मी जाण्या अगोदर खास केली आहे. आईचं तिचं असं असतं की कधीच आताच नाही, मी गेल्यानंतर काहीच असं चांगलं स्पेशल बनवत नाही. असं ती म्हणते की गेल्यानंतर कसं तरी वाटतं, म्हणून मी आई जे नॉर्मल जेवण असतं तीच करते. ती म्हणते गेल्यानंतर असं कसं तरी वाटतं की एवढ्या दिवस राहिले, आणि जे जे माझ्या आवडीचं असतं ते करून घेते, नाही तर मग गेल्यानंतर म्हणते खाण्याची इच्छा होत नाही. तर त्याच्यासाठी जेवढी येताना पॅकिंग तेवढी जाताना सुद्धा पॅकिंग. येताना जेवढा आनंद असतो पॅकिंग करण्यामध्ये, जाताना तेवढंच मनामध्ये उदासी असते. मनाला तर भरण्याची सुद्धा इच्छा होत नाही, असं कसं तरीच वाटतं रडायला आल्यासारखं.
माझा नाश्ता वगैरे करून झाला आणि ते मी घेतली होती आता पॅकिंग करण्यासाठी. मी जाणार म्हणून पप्पासुद्धा आज घरीच थांबले होते, म्हणजेच कामाला गेले नव्हते, कारण ते म्हटले जाताना भेटणार नाही, तर त्याच्यामुळे. आता इथे ते सुद्धा मला घेण्यासाठी आलेले आहेत. आरवी झोपली होती, त्यामुळे थोडंसं आमचं चाललं होतं हळूहळू काम करण्याचं.
कारण ती उठली यावरती जायला आमचं झालं असतं तर त्याच्यामुळे. इथे सर्व जे सामान घ्यायचं होतं ते सर्व मी अशा पद्धतीने ते खाली काढून घेतलं होतं, कारण काही विसरायला नको त्याच्यामुळे. लहान मुलं म्हटलं की खूप सारं सामान असतं आणि काही विसरलं तरी प्रॉब्लेम होतो. म्हणजेच त्यांची औषधं वगैरे असतील किंवा त्यांचं काही असेल तरी प्रत्येक वेळी एक ना एक माझ्या हाताने गोष्ट सुटतच असते. नंतर कोणीतरी मला ते आणून देतच म्हणा. तर इथे माझं चाललं होतं पॅकिंग करण्याचं काम. वरती आई, पप्पा आणि श्रीकांत बसून गप्पा मारत होते, त्याच्यामुळे त्यांचा एक एक जोक ऐकून मला इथे हसायला येत होते. सर्व पॅकिंग झाल्यानंतर आता आम्ही निघालो होतो घरी येण्यासाठी. खूप वाईट वाटतं जेव्हा माहेरी जाताना जेवढा आनंद असतो तेवढा सासरी येताना सुद्धा असतो. इथे पप्पा मला सांगत होते काळजी घे, तब्येत वगैरे खूप खराब होत चालली आहे, तर त्याच्यामुळे दिवसेंदिवस. पण त्यांनीसुद्धा पाहिलं की आरवी आता खूप जास्त त्रास देते, सांभाळायला वगैरे खूप वैताग देते. म्हणजेच कंटिन्यू जे आहे तर तिचं काही ना काही चाललेलंच असतं. एवढं 8 दिवसामध्ये त्यांनी पाहिलेलं आहे. इथे आईसुद्धा मला सोडवण्यासाठी आलेली आहे. सर्व सामान वगैरे घेऊन, पिशव्या वगैरे घेऊन आलेले आहेत श्रीकांत, पप्पा आणि आई. मयुरी जी आहे तर कामाला गेलेली आहे जॉबसाठी तिच्या, तर त्याच्यामुळे तिचं काही भेटणं झालं नाही. तरी पण तिचेसुद्धा कंटिन्यू फोन चालूच होते, निघाली वगैरे आहे का असं. जेव्हा तिकडनं येत असताना सुद्धा त्यांचे कंटिन्यू फोन चालू असतात, कुठे आली आहे किंवा निघण्याची तयारी झाली की नाही असं. तसंच जातानासुद्धा तिचा मला फोन चालूच होता, किती वेळ आहे निघण्यासाठी वगैरे. आणि ती मला म्हणतसुद्धा होती की आता राहा, आली आहे तर संक्रांत करून, पण संक्रांतीच्या वेळेस थांबायलासुद्धा चांगलं वाटत नव्हतं. तर त्याच्यामुळे इथे आमचं सामान वगैरे ठेवून झालं, आता आम्ही निघालो आहे.
तू काय तो
आईने सुद्धा सर्व पिशवीत आहे तर गाडीमध्ये ठेवून दिल्या.
बाय नीट जा, पूर्वी लक्ष ठेव. आणि खरंच तिच्यावर लक्ष ठेव.
काय कुठे चालली तू? कुठे चालली ब्रूम?
लई इद्री झाली ती आता,
आपलं पिंकीला ठेवायचं बसू हा पिंकीला आपलं.
लई इद्र्यागत करीत. मारू नको मोनिका, तू चपाचप मारी ती,
ए लय येडी झाली अरे.
मारू नको तिला.
आमच्या पिंकीला इथं बसू आपल्या पिंकीला.
तिला काय कळत नाही, तशी झालेली खेळकार
त्रास दिले.
मोनिका मारी ती तिला.
पिंकी
आता पायऱ्यांवर
बाळा
चप्पल चप्पल आपली चप्पल काढ.
सोयीचं जबरदस्त पायऱ्यांना.
ए तिला बाय नाही काढणार.
हा, चप्पल काढा, चप्पल काढा, चप्पल काढा,
कुठे चाले बाई तू?
चप्पल काढा, चप्पल काढा.
तिकडची काच उघडी का?
चप्पल काढा, चप्पल काढा.
झोपली नाही, झोपण ती फार बारीक झाली आता.
आरवी बाय बाय. झोपली नाही ना.
चालला तू?
टाटा कर, टाटा कर. ते आई बघ काय म्हणते, आई बघ काय म्हणते.
याय चालली अशी बाय करत का? थांब थांब तिला. चल आपण घरात जाऊ, चल घरात जाऊ आपण. हा
ना.
<laughs> टाटा कर, टाटा कर ना, टाटा कर, टाटा कर.
चल जाऊ दे मम्मीला पप्पा जाऊ. बघतेस तू.
<laughs> टाटा कर ना, ए टाटा कर ना, टाटा कर ना, टाटा कर ना, टाटा कर.
गाडी चालू होती गाडी
ए बाय बाय.
बाय बाय कर, बाय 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 बाय. पदे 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 पदे.
नागून होती बाबा बाची.
आ टाटा.
चलो बाय.
ध्यान ठेव तिच्यावर का ग.
आरवी बाय.
इथे मला सर्वजण बाय वगैरे म्हणत होते. आरवीलासुद्धा सर्वजण बाय म्हणत होते. आईच्या सोबत आरवी कंटिन्यू असते, त्यामुळे तिला खूप जास्त त्रास होतो. 8 दिवस तिला खायला घालण्यापासून तर तिची सर्व जबाबदारी ही आईच घेते, त्यामुळे सर्वात जास्त आईलाच त्रास होतो ह्या सर्व गोष्टींचा. आणि मला खूप वाईट वाटतं. निघतानाचं सर्वात अवघड मुमेंट म्हटलं तर हाच, की मला निघताना सर्व सोडवायला येतात आणि बाय वगैरे म्हणतात. एकदम इमोशनल असं वाटतं ह्या टाईमवरती. आता आमचं चालली होती गाडी पुढे पुढे, तसंच माझं मन जे आहे तर मागे वळत होतं. माहेरापासनं जाणारा आपला जो रस्ता आहे तो अशा पद्धतीने मागे जात असतो, तेव्हा तुम्ही समजू शकता की एखाद्या मुलीच्या फिलिंग्स काय असतील, कारण आपण सर्व आहेत तर हे सर्व गोष्टी समजून घेऊ शकतो. आता चाललं होतं आईचं घर मागे मागे, तसंच माझं मनसुद्धा अजून वाईट वाटत होतं मला. आता आम्ही पोचलेलो आहे मार्केटमध्ये. आता मी थोडीशी रिलॅक्स झाले होते. मार्केटमध्ये त्यांनी मला सांगितलं होतं जाताना काही गोष्टी आहेत तर त्याची मला घेण्यासाठी आठवण कर, त्यामुळे त्यांना मी इथे आल्यानंतर सांगितलं होतं की अशा काही गोष्टी आहेत तर त्या घ्यायच्या आहेत, कारण संक्रांत असल्यामुळे त्यांना पूजनासाठी लागणारं काही साहित्य होतं तर ते त्यांनी घेतलं नव्हतं आणि काही सामान आहे तर ते घेतलं होतं, तर त्याच्यामुळे. तर इथे गाडी ट्रॅफिक खूप होती, आम्ही तीच वेट करत होतो गाडी निघण्यासाठी. मग मार्केटमध्ये पोचल्यानंतर जे लागणारं साहित्य होतं संक्रांतीचं वगैरे पूजनासाठी तर ते सर्व अशा पद्धतीने इथे लागलेलं होतं. त्यांनी हरभऱ्याची जोडी जी आहे तर ती घेतलेली नव्हती, तर इथे मी तीच घेतली. आणि त्यांनी मला सांगितलं की ऊससुद्धा घेतलेला नाही, तर इथे एक ऊसाचंसुद्धा घेतलं. नॉर्मल सामान त्यांनी मला सांगितलं होतं की पहिलं थोडंफार सामान नेलेलं आहे, मोजकं एक दोन राहिलेलं होतं, तर त्याच्यासाठी इथे सुद्धा हार वगैरे लागले होते शेजारीच, त्याच्यामुळे लगेच लक्षात आलं की हारसुद्धा घ्यायला लागेल किंवा फुले वगैरे सुद्धा घ्यायला लागतील. इथे मला लागणारा हार आणि फुले वगैरे मी घेतली. ह्या ज्या वेण्या होत्या त्या खूप सुंदर अशा लावलेल्या दिसल्या मला. एकतर वेणी खूप जास्त आवडते, लावायला नाही पण असं पाहायला वगैरे खूप छान वाटते. तर इथे माझा हार वगैरे घेऊन झाला आणि आता आम्ही निघालो घरी येण्यासाठी. आरवीसुद्धा गाडीमध्ये त्यांच्यासोबतच बसलेली होती, बाहेर तिला घेतलं नाही, बाहेर घेतलं की ती खूप ओढताड करते, तर त्याच्यामुळे ते इथे मी जे हरभऱ्याची जोडी होती त्याने खराब झालं होतं, म्हणजेच त्याचा कचरा पडला होता, तर तो मी साफ करून घेतला. आणि आता आम्ही फायनली पोचलेलो आहे घरी. हा एरिया म्हटलं तर तुमच्या सर्वांच्या आता ओळखीचाच झालेला असेल. खूप वेळा तुम्ही मी पाहता असता की जेव्हा मी घरी वगैरे असते तेव्हा. आता आमची गाडी घरापाशी थांबलेली आहे.
नेहमीप्रमाणे त्यांनी हॉर्न दिलं आणि आमच्या आई वेट करतच होते आम्ही येण्याचा. आणि इथे त्या आलेल्या आहेत आता घास ओवाळून टाकण्यासाठी. आपल्या इथे लहान मुलाला आणल्यानंतर जो घास ओवाळून टाकला जातो, तुम्ही नेहमी माझ्या तिकडे माहेरी गेल्यानंतर आणि सासरी आल्यानंतर सुद्धा हे पाहिलेलं आहे. ताईंनी घास ओवाळून नेला आणि शक्यतो आईकडे मुले देऊनच हा घास ओवाळला जातो, कारण जी लहान मुलं असतात ती आपल्या अंगावरती पित असतात, तर त्याच्यामुळे आई आणि मुलं ह्या दोघांवरनं हा घास ओवाळून टाकला जातो. आता हे सर्व सामान आहे तर मी एक एक आतमध्ये घेऊन गेले. फायनली मी माझ्या घरी आलेले आहे. आता इथून पुढचे व्लॉग तुम्हाला आमच्या आईसोबत पाहायला भेटतील. भेटूया आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.